रामकृष्ण हरी माऊली. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये आपल्या पुन्हा एकदा. तर चला, लवकर लवकर कमेंट करा. हे जेवण झाले का सगळ्यांचे? चला लवकर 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 लाईव्हला या.
काय ग बाय?
लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. चला लवकर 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 या लाईव्हमध्ये. सेंटर बँडर नहीं मांगता तो कौन मांगता? ए जूली जूली, ए जॉनी का दिल तुम पे आया जूली, तेरे लिए चढ़ जाऊं सूली, तू ही तो मेरी जान है, जान है, जान है जूली जूली, ए जॉनी का दिल तुम पे आया जूली, तूने तो मन अपना हानी. लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर जेवण झाले का सगळ्यांची सांगा पटापट पटापट कमेंट करा खाली. चला लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला कुठून कुठून लाईव्ह बघताय सांगा आणि जेवण झाले का नाही ते पण सांगा. हाय बोला सुमित, झाले का जेवण? तुला काय नाही बाई, खेळ तू. तुला काय नाही, खेळ खेळ. चडी घाला, चडी घालून या. मग झाले का जेवण? आली सोय. आलं का भूत? भूत आलं का? हे बघा भूत आलं आमचं. हे भूत आलं भूत. टाटा करा, टाटा टाटा. लाइव में स्वागत है सभी का. रडत पुन्हा मला पाडशील बरं का माग बक्कून आधी डोसकं दुखायले. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. झाले का जेवण सगळ्यांचे? सगळ्यांचं आपल्या Utreshwar Chate vlogeमध्ये स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चला लवकर लवकर सांगा जेवण झाले का प्रत्येकाचे? तर लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर अशा सगळ्यांचे जेवण झाले असतील. तर चला काय शेतामधले कामं चालू आहेत तुमचे सांगा पटापटा. थांब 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 ग पोरी, थांब मला उठू दे. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघा हे आमची पोरगी लागली सळायला. बघा ह्या बघा हे भूत भूत बसलं बघा इथं आमच्यापाशी येऊन.
तर सांगा लवकर लवकर, काय चालू आहे तुमचं सगळ्यांचं? ए बस की गप आता. हां, दिसतंय का बघ. हां, चला लवकर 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 सांगा, काय चालू आहे शेतामधले कामं तुमचे? राम बसला बघा आता तुमच्यासमोर लाईव्हला. तर जेवण झाले का म्हणा बाय? जेवण झाले का? जेवलात का म्हणा? हां, आम्ही जेवलात बघा, आम्ही जेवलात. जेवली का तू? हां, जेवली. तर तुम्ही जेवलात का सांगा आम्हाला सगळेजण. यूट्यूब फॅमिली आमची जेवली का सांगा लवकर लवकर. आणि लाईव्हला आला तसं कमेंट करा, कुठून कुठून लाईव्ह बघतात. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तर चला लवकर लवकर सांगा, जेवण केले का सगळ्यांची, झाले का जेवण? आणि शेतामधले काय कामं चालू आहेत सध्या? आमची बघा पोरगी बसली इथं माझ्यापाशी येऊन टीव्ही बघत होती. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तिघा जणांनी लाईक केले तर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. तर काय चालू शेतामधले कामं? हॅलो आर्यन कुमार सोनी देहात, कहाँ से हो भाई? कहाँ से देख रहे हैं हमारा लाइव? तो लाइव में आपका स्वागत है. तो आज पहली बार आए हो तो हमारा चैनल सब्सक्राइब करो. ए दिल लड़की देखो कैसी देखती. इधर इधर देख, इधर इधर अंदर देख. हाय सूरज सिंह राजपूत, कहाँ से हो भाई? ये देखो लड़की क्या कर रही. क्या क्या बेटा? हाँ उधर. हाँ हॅलो सूरज सिंह राजपूत, हॅलो. काय रे इकडे काय आहे? हो तिकडे बाहेर. हम महाराष्ट्र से, महाराष्ट्र से. आप कहाँ से? हाँ यार, तुम इधर भोजपुरी कहाँ बोली जाती है ये बताओ पहले. भोजपुरी भी आती है थोड़ा थोड़ा. तो हम महाराष्ट्र से बात कर रहे हैं तो इसलिए भोजपुरी ज़्यादा तो नहीं आती. इतना मत डालिए. ये क्या है? ये इतना मत डालिए मतलब क्या है ये? हमने तो कुछ नहीं डाला है. आमची मोटर अडकली बोरमध्ये, कशी काढा? तर ते ह्याला बोलवा, आपण बोलवील तर त्याला बोलवा ना. ते ढगवाडीचं आहे, ते मोटर काढते. माय छपरा बिहार. तो बिहार बिहारी हो हऊ. तो बिहारी में ज़्यादा तो बात नहीं कर सकते क्योंकि हिंदी आती है मगर बिहारी थोड़ी बहुत अलग होती है, इसलिए बिहारी नहीं बोली जाती. तो इसलिए हम बिहारी नहीं बात करते. तो हिंदी में बात करो, हिंदी में आती है बात करनी. तो चलो, लाइक करने के लिए धन्यवाद सभी का. तो सभी का खाना हो गया क्या? अभी खाना खा के बैठे होंगे, हमारा लाइव देखते होंगे. तो चलो, ये देखो, ये लड़की खांस रही है लड़की. ए लड़की, अंदर देख, ये देख, हाय कर, हेलो, टाटा कर, टाटा. हाँ, हाय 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 भेजो, हाय. हाँ, हाय भेजो, हाय. मैं छपरा बिहार. तो बोलो भाई, कहाँ कहाँ से देख रहे? हाय <laughs> हाय बोली, हाय हाय करो, हाय. हाँ, करो हाय. नहीं करती ये, नहीं करती रे लड़की, नहीं बोल रही. ये बदमाश लड़की है, बदमाश. बदमाश है तू, बदमाश नहीं. ये बदमाश नहीं बोल रही रे बाबा. ये बदमाश है लड़की. ये खाना खाएगा तेरे का खाना? ए, जेवण केलं का? हा, जेवण केलं. टोमॅटो खाल्ले, पुन्हा नंतर काय खाल्लं? भाजी भाकऱ्या खाल्ले का? हे का नाही खाल्ली का नाही? नाही होय. आणि पोट कसं जगले हे? हे पोट कसं जगले मग? तर जेवण करून बसलात आताच. तर कशानं अडकली मोटर? आमची मोटर अडकली म्हणतोय आपला पिलू दादा. तर ढगवाडीच्या माणसाला बोलवा, त्याचा नंबर आता बापू इकडं असेल, त्यांच्याकडून घ्या आणि काढा मोटर. कपीनं बघा ओढून जमली तर, नाहीतर मग त्या माणसाला बोलवा. हवा न निघाली तर बरं आहे, नाहीतर मग पण 20 एक हजार रुपये खर्च येतोय. बघा मग कशाने काढायची ती. कपीनं निघत असली तर बघा, नाहीतर मग आपलं ढगवाडीचं ते माणूस बोलवा, ते काढून देते. पण 20-22 हजार रुपये लागतील त्याला. ए पर चिंपोरी, सभी का खाना हो गया क्या? देखो, ए देख, अंदर देख, ए अंदर देख इधर. सभी का खाना हो गया क्या? बोल बोल. ए छोरी, ये चलो, जल्दी जल्दी कमेंट करो, कमेंट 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 करा लवकर लवकर. ही पोरगी बघा झोपायली. झोपायली का? झोपायचंय, झोपायचं असं झोपा. हाड हाड बाळा, हाड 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 बाळा, हाड हाड. ये ग गाई गोट्यात. चला, कमेंट करा, कमेंट करा. आमचं बाळ झोपतंय तवर. सभी का लाईव्ह में स्वागत आहे. सगळ्यांचं आमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर चला, लवकर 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 आपले प्रश्न मांडा आणि आपले उत्तर घेऊन जा. आणि तुमचे जेवण झाले का ते पण सांगा आम्हाला. चला, लवकर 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 कमेंट करा. लय वेळ आपलं लाईव्ह राहत नाही, त्याच्यामुळं तुम्ही लवकरात लवकर कमेंट करायला विसरू नका. चला, कोण कोण नवीन आलं आहे तर त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पाच लाईक डन झाल्यात, धन्यवाद सगळ्यांचं. अरे गप छोरी, रुक जा. ओ छोरी, रुक जा ओ.
हा, राम आदित्य ब्लॉगवाले आलेले आहेत लाईव्हला. तर चला लवकर लवकर लवकर. ए लडकी सो रही है. ए आंख बंद कर, आंख बंद कर रे. तर चला लवकर लवकर करा कमेंट. 9-10 मिनटं होत आले. चला अजून एक 10 मिनटं करू लाईव्ह, बस झालं. होय बाय, 10 मिनटं करू लाईव्ह, पण आपलं झोपायचं, सकाळी उठायचं पुन्हा लवकर. हां, चला लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जेवण झाले का सगळ्यांचे सांगा, आणि कोण कोण कुठून कुठून बघतंय लाईव्ह ते पण सांगा. कोणाचे काय प्रश्न असतील ते पण विचारा. जायचं नग होय, नग म्हणायला लागली पोरगी जायचं. आणि का उठलीस मग? झोप झोप माग. असं मध्ये दिसतंय. आणि झोपा, डोळे झाकून घ्या, डोळे झाकून घ्या. चला चला लवकर लवकर कमेंट करा. 10-5 मिनटं अजून लाईव्ह होईल. कटाळा आलाय. चला लवकर लवकर करा हो कमेंट. कमेंट सेक्शन खुल्लं आहे. ए परी चुप बैठ, ए चुप बैठ. काय को फुसूर फुसूर कर रही रे? काय को फुसूर फुसूर कर रहे? फुसूर फुसूर कर रहे का काय? हा पिन आहे तिकडं. तर चला लवकर लवकर सांगा म्हणा माली, तुमचे जेवण झाले का? तुम्ही काही सांगा ना आणि कोणी कमेंट बी करीनात. चला मग सांगा म्हणा, सांगा लवकर लवकर. चला लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं आमच्या हो आमच्या. चला इथं ठेवू आता असा लांब मोबाईल. पडतोय का बघू. पडल, पडला तर फुटून जाईल. हा आता आलो इकडं, बसलो होतो आम्ही. चला लवकर लवकर आता आमच्या लाईव्हला तुम्ही या सगळेजण. आम्हाला तुम्ही कमेंट करा लवकरात लवकर. या या म्हणा, या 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 हो या आमच्या लाईव्हला या तुम्ही. आमची पोरगी झोपायली. हां काय म्हणायचं? जो जो ये ग गाई गोट्यात, बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी मांजरसाठी, मांजर गेली रागानं, तिला खाल्लं वाघानं. वाघ म्हणतो मेलो मेलो, डॉक्टर म्हणतो आलो आलो, डॉक्टरनं काढली सुई, वाघ करतोय पोई.
चला, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. तर काय चालू आहे तुमचं? शेतामधले काम सांगा पटापट. हे आमची पोरगी बघा, झोपना झाली या. मारू कायला? मारू मारू का? नग नग म्हणते हो मारायची. आमची पोरगी झोपना झोपना. तुम्ही कमेंट करा आम्हाला तोपर्यंत. करा लवकर. हे बाळ आमचं झोपना, बाळ आमचं झोपना हो झोपना. काय तुझी माया सांगू श्रीरंगा. चला लवकर लवकर. ओ पाहुण, लाईव्हला आलात तस. चला, शेतातले काय काम चालू ते पण सांगा. उतरायचं बाई नग होय का म्हणून मग लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. चला लवकर लवकर कमेंट करा. चला लाईव्ह मायचे प्रव्यार. तर कुठून कुठून बघायला लागले सध्या लाईव्ह ते कमेंट करा आणि लाईव्हला लाईक पण करा. तर सांगा कुठून आपलं लाईव्ह बघताय तुम्ही सगळेजण, कारण आपल्याला लाईव्हला आलेले जी आपली सबस्क्रायबर आहेत त्यांची ठिकाण माहिती पाहिजे. कुठून आपलं कुठं कुठं लाईव्ह जातं आहे. आंध्रा, कर्नाटक, तामिळनाडू, उत्तरांचल, हिमाचल, राजस्थान, छत्तीसगड, गोवा, मुंबई, पुणे, ठाणे, गडचिरोली, परभणी, जिंतूर, बीड, केज, धारूर, अंबाजोगाई, लातूर, परळी. सांगा कुठून तुम्ही बघताय, लवकर लवकर सांगा. माजलगाव सांगा कुठून बघताय, तुमचा जिल्हा कोणता आहे ते सांगा. हां, जिल्हा कोणता आहे तुमचा सांगा आम्हाला पटकून. सांगा पटकून, आम्हाला झोपायचं आहे मग पुन्हा. होय बाय, झोपायचं का आपल्याला आता? हां, झोपायचे. हां, सांगा लवकर लवकर. हां, झोप इकडं असं झोपा. आमचं बाळ झोपायले हो, आमचं बाळ झोपायले. सांगा तुम्ही तुम्ही कोणत्या गावातून आहेत आमच्या लाईव्हला सांगा. आमचं बाळ आता झोपायले, सांगा लवकर. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा. संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा. ओवळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तर लाईव्ह तुम्ही आमचं कुठून कुठून बघताय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमचे जेवण पण झाले का ते पण सांगा. सध्या तर जेवण सगळ्यांचे झाले असतील, जे सिटीमध्ये असतील त्यांचे जेवण राहिले असतील. तर तुम्ही सांगा तेवढे आम्हाला की तुम्ही कुठून बघताय आमचं लाईव्ह, म्हणजेच आम्हाला समजून की आमचे फॅमिली मेंबर कुठून कुठून आपले यूट्यूबचे बघताय आपलं यूट्यूब. आणि यूट्यूब चॅनलमध्ये आमच्या नवीन असाल तर चॅनल तेवढं सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच आमचे व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज गावाकडले, खेडेपाड्यातले बघायला मिळतील. बाजार, आठवडी, बैलांचे व्हिडिओ, शेतामधले व्हिडिओ, विहिरीचे व्हिडिओ, बोरवेलचे व्हिडिओ, पॉईंटचे व्हिडिओ, सगळे व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला. तर चला, लवकरात लवकर कमेंट करा आणि सांगा. तुमचं चॅनल जर असेल तर आम्ही पण सपोर्ट करू, तुम्ही आम्हाला करा. तर चला, लवकरात लवकर. झोपा बाई, झोपा. झोपा ग बाई, झोपा ग, झोपा ग बाई, झोपा ग. चला, लवकर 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 सांगा, आम्हाला झोप यायली. ये ग गाई गोठ्यात, बाळाला दूध दे वाटीत. चला, लवकर लवकर सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठून कुठून बघताय आपलं लाईव्ह. लाईव्हला आवाज येतोय का ते पण सांगा. लाईव्हला आवाज येतोय का सांगा पटकून. हे आमचं बाळ झोपायले. हा, झोपा इथं. असं झोप ना माझ्या खांद्यावर असं. हां, असं झोपायचं. बरं, झोपा. बाळ गेलं झोपी, बाळाची टोपी हरवली. लाइव में कहाँ कहाँ से देख रहे हैं हमारा लाइव, ये कमेंट कर दो, तो हमें भी पता चले कि हमारा लाइव किधर किधर जाता. तो सभी लोग हमको लाइव में कमेंट करो, जल्दी जल्दी कमेंट करो, जल्दी जल्दी बताओ कहाँ कहाँ से देख रहे हैं. बिहार, छत्तीसगढ़, आंध्र प्रदेश, आसाम, कहाँ से भी देख रहे हैं हमारा लाइव, ये बताओ. और खाना पीना हो गया का सभी लोगों का, ये भी बताओ. सगळ्यांचं जेवण झाले का ते सांगा. आणि पहिले तर लाईक करून घ्या. आपल्या लाईव्हमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, आपलं आज लाईव्ह व्यवस्थित चालू आहे, तर प्रत्येकजण तुम्ही कमेंट करा, कुठून कुठून लाईव्ह बघताय. बघू शकता वरी कमेंट किती आलेले आहेत. नाही, झोपा. किती लाईव्हला कमेंट आलेले आहेत ते बघा आणि तुम्ही पण कमेंट करा. झोपा झोपा. बाबूजी जरा धीरे चलो. चला, 20 मिनिटाचं लाईव्ह होत आलेलं आहे. 20 पंचे 100, 1-1.5 घंट्याचं लाईव्ह होत आलेलं आहे. तर चला, लवकर लवकर कमेंट करा आणि कमेंट केल्या तर समजन. आमची पोरगी झोपायला लागली. तर चला, लवकर लवकर सांगा, लवकर लवकर कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. झोपा.
असं झोप. झोपा बस. हा, इथंच आहे की. हां, हात कुठं काढायचा आहे? आहे कुठं नाही जात.
झालं झालं.
काय व्हायले ग? काय व्हायले बाई? चला, लवकर लवकर सांगा. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. तर लाईक करा पहिले, तर लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज बघायला मिळतील. तर चला, आजच्या लाईव्हमध्ये तुमच्यासोबत सर्वांचं स्वागत करतो. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे, सगळ्यांचे, सगळ्यांचे. तर आमची मुलगी आता सध्या झोपी गेलेली, तर हिला आता दुसरीकडे टाकावं लागेल आणि नंतर आपला लाईव्ह बंद करावं लागेल. तर हाय तोवरच तुम्ही लाईव्हला कमेंट करून घ्या.
कानावर औषध गेलं का कानावर? औषध गेलं कानावर? झेंडू लावायचं का गालाला? इथं दुखत का? इथं? इथं?
सांगा, लवकर लवकर सांगा. आमची मुलगी झोपी गेली आता, हिला आता टाकावं लागेल कुठंतरी. आली बसली होती बघत बघत, तर काय झोपी गेली. मी म्हणलं झोपायची नाही, पण झोपीच गेली. आता उचलून हिला दुसरीकडे टाकावं लागेल आपल्या कोटवरती, नाही तर मग ह्याच्यावर वळणीत आपल्या, सॉरी, झोळीमध्ये टाकावं लागेल. बघूया आता उठते का नाही ती, बाहेर नेऊस्तो काय. तर चला. तर लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर झोप यायलेली म्हणताल नाही तर दारू फार पिऊन बसले का काय की हे बघायला, म्हणजे लाईव्ह करायला. तर तसं नाही, आमची मुलगी इकडे बघू शकता, ही झोपली इथं माझ्या मांडीवर आणि मला पण झोप यायला लागली, कारण वेळभर काम असल्यामुळं जेवण केलं का झोप येते लगेच, त्याच्यामुळं झोप यायली आहे. परंतु तुम्ही लाईव्हला आलात तसं आपलं लाईव्ह सारखं चालूच आहे. तर चला, सगळेजण लाईव्हला आलात गेलात, सगळ्यांचे खूप खूप आभार पुन्हा एकदा. आणि चला, ह्या पोरीला कुठंतरी टाकावं लागेल आता. तर कमेंट करा मित्रांनो, कुठून कुठून लाईव्ह बघताय. पोरगी गेली झोपी आमची आता ही. सांगा लाईव्हला कुठून कुठून बघताय तुम्ही. लाईव्हला खालच्या कडीला कमेंट सेक्शन येते, तर त्याच्यामध्ये जाऊन कमेंट करायची तुम्ही एक लहानशी. सांगा, चला लवकर लवकर. झोप यायली मित्रांनो, डुकल्या खायला, तरी पण लाईव्हला चालूच आहे. लाईव्ह बंद करायचे आता. तर लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, पहिले तर सांगा कुठून कुठून लाईव्ह बघताय आणि शेतामध्ये तुमचे काय काय कामं चालू आहेत, म्हणजेच आपल्याला पण समजन की तुमच्या शेतातले काय कामं चालू आहेत सध्या. आता एवढे कामं नाहीत, पण आपलं काम चालू आहे सध्या. आपण विहिरीवर जातो तर कडं टाकण्यासाठी. तर पॉईंट जर आला कोणाचा तर मित्रांनो, आम्ही जातो पॉईंट काढण्यासाठी विहिरीचा, विहीर किंवा बोरवेलचा. तर अशा पद्धतीनं चालू आहे सध्या. तर कोणाचा जर पॉईंट काढायचा असेल तर सांगा, आम्ही तुम्हाला नंबर देऊ. आमच्या व्हिडिओला एखाद्या कमेंट करा आमच्या चॅनलमध्ये जाऊन, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ देता येईल. ऐ आऊ मिने, ए मिने ओ, ऐ मिने, मिने कुठं गेली की बाबा? लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आमची पोरगी झोपली बघा, आता हिला टाकायचे, त्याच्यामुळं हाका मारतो पण कोणी आवाज म्हणी नाही. तर लाईव्हला बी चालू आहे, पोरगी बी झोपली, खुर्चीवर बसलेलो आहे. ए हे, तुला ऐकू येत नाही का हाका मारलेले?
का?
ही झोपली म्हणतो तर.
ते पोरग हे करायला की बाहेर.
झोपलं का?
हं.
औषध टाकायचं मग त्याच्या कानात.
टाकल्या की दोनदा.
मग झोप म्हणावं आता.
आले आले एकदा टाकलं या, आता एकदा टाकलं या.
ही झोपली कवर त्यानं झालं इथं माझ्या मांडीवर. आलं की गेलं झोपी इथं माझ्यापाशी.
बरं झोपलंय ते बी.
हा, बघत बघत तिकडे मोबाईलात चालू आहे, बघत बघत गेलं झोपीन. बाळासाहेब सीप कमेंट. गुडघा ताठून गेला मग महा. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. अगं माय, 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 माय. चला लवकर लवकर कमेंट करा. कुठून कुठून लाईव्ह बघताय आपलं सांगा पटापटा पटापटा. लाईव्ह चालले, 27 मिनिटं झाले. लाईक करा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. बघा आमची पोरगी इकडे झोपली. बघा झोपी गेली. आणि झोपी गेली आहे. मायापाशी आली, बसली बसली आणि झोपी गेली. तर लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. कमेंट करा. लाईव्हला लाईक करा. का रे? झोप की, झोप आहे ना का? ते कानवरी करून झोपायचं, कानात औषध राहू द्यायचं म्हणजे मग राहत आहे. चला लवकर लवकर. वरी कान करून झोपायचं, तसं हाणायचं नसतंय. गपचिप झोपी जायचं, मन उतरत आहे मधी. हाणल्यावर दुखत असते डोसकं पुन्हा. बघा हे.
लाईव्हमध्ये स्वागत आहे.
चांगले अर्धा.